नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेत आपण बघणार आहोत की आता शशिकला मात्र इकडे मंजिरीच्या वडिलांना सगळं सांगते की आता रायाचा शोध लागला नाही म्हणून मंजिरीने देवासमोर उभं राहायचं ठरवलं आहे आणि ती तोपर्यंत घंटा वाजवणार आहे आणि देवाला परीक्षा देणार आहे जोपर्यंत रायाची बातमी तिच्या कानी पडत नाही. इकडे मात्र आता मंजिरी मंदिरामध्ये तसंच करत असते आणि देवासमोर ती कंटिन्यू घंटी वाजवत असते आणि तिथले लोक आणि गुरुजी मात्र या गोष्टीचं आश्चर्य करत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र धावत पळत तिचे वडील येतात आणि तिला सांगू लागतात की रायाचा पत्ता लागलेला आहे. हे ऐकून मात्र आता मंजिरी घंटा वाजवणं थांबवते आणि देवाचे आभार मानते आणि त्यानंतर मात्र त्याच ठिकाणी जाते ज्या ठिकाणी राया बेशुद्ध झालेला असतो आणि आता मंजिरी मात्र त्याला वाचवते आणि पुन्हा एकदा घरी घेऊन येण्याचा प्रयत्न करत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.